श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री gurudev datta Shri Swami Samarth Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. मित्रांनो, आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकलात तर तुम्हाला स्वामीकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. पूर्वी एका विदेह नगरात पिंगला नावाची वेश्या राहत होती. ती अतिशय सुंदर होती. एकदा रात्रीच्या वेळी एखाद्या पुरुषाला आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी नटून थटून घराच्या बाहेरच्या दारात उभी राहिली. पैशाची लालसा असलेल्या तिला वाटेतून येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषांना पाहून ते धनवान असून धन देऊन आपला प्रियकर होण्यासाठी येत आहेत असे वाटे. अनेक पुरुष येऊन निघून गेले तरी त्या वेश्येला वाटे आणखी एखादा धनवान माणूस आपल्याकडे येईल व तो आपल्याला पुष्कळ धन देईल, अशी आशा बाळगून झोपमोड करून ती दरवाजाजवळ उभी होती. ती कधी बाहेर जाई तर कधी आत येई. असे करता करता मध्यरात्र झाली. पैशाच्या आशेने चेहरा सुकून गेला, मन व्याकुळ झाले आणि तिच्या मनात तीव्र वैराग्य निर्माण झाले. तिच्या चिंतेचे कारणच तिच्या सुखाला कारणीभूत ठरले. जसा अज्ञानी माणूस ममता सोडू इच्छित नाही, त्याप्रमाणे ज्याला वैराग्य प्राप्त झाले नाही तो शरीर आणि त्याची बंधने टाकू इच्छित नाही. पिंगला म्हणू लागली, इंद्रियाच्या अधीन झालेल्या माझा मूर्खपणा आणि मोहाची झेप पहा. मी मनुष्याकडून विषय सुखाची इच्छा करत आहे. माझा पती नेहमी माझ्या जवळच आहे. तोच मला परमानंद आणि परमार्थ धन देणारा आहे. त्याला सोडून मी माझी एकही इच्छा पूर्ण करू शकत नाही. उलट जे मला दुःख, भय, आधी व्याधी, शोक आणि मोह देणारे आहेत अशा माणसांची मी सेवन करत राहिली. किती मी मूर्ख! मी अत्यंत निंद्य अशा वेश्यावृत्तीचा आश्रय करून व्यर्थच माझ्या शरीराला आणि मनाला क्लेश दिले. स्त्री लपंड, लोभी आणि निंद्य अशा लोकांना हे शरीर विकून मी धनाची आणि सुखाची इच्छा करत होते. जसे बांबूचे आढे, वासे, पट्ट्या इत्यादींनी घर बांधावे, त्याप्रमाणे पाठीचा कणा, हाडे इत्यादींनी हे शरीररूपी घर तयार झाले आहे. ते त्वचा, लव तसेच नखांनी आच्छादिले आहे. याच्या 9 दरवाजामधून सदैव मलमूत्र इत्यादी वाहत असते. माझ्याखेरीज दुसरी अशी कोणती स्त्री असेल की जी अशा या निंद्य शरीरालाच प्रिय समजून त्याचे सेवन करील? या विदेही लोकांच्या जीवन मुक्त्याच्या नगरीत मी एकटीच मूर्ख आणि चरित्रहीन आहे. कारण जी स्वतःचे सुद्धा दान करणाऱ्या अविनाशी परमात्म्याला सोडून दुसऱ्या पुरुषांची अभिलाषा धरत आहे. हे सर्व प्राण्याचे आत्मा, त्यांचे हित करणारे माझे प्रियतम स्वामी आहेत. आता मी स्वतःचीच किंमत देऊन ना.
यांना विकत घेईन आणि लक्ष्मीप्रमाणे यांच्याबरोबर विहार करेन. जितके म्हणून हे विषय किंवा ते देणारे जन्म मृत्यू असणारे पुरुष आहेत, यांनी तुझे काय प्रिय केले आहे? माझ्या कोणत्या तरी शुभ कर्मामुळेच भगवान विष्णू निश्चितच माझ्यावर प्रसन्न झाले आहेत. म्हणून तर भलतीच आशा करणाऱ्या मला अशा प्रकारे वैराग्य आले. माझे हे वैराग्य मला नक्की सुख देणारे ठरेल. जर मी अभागिनी असते तर मला झालेले दुःख हे माझ्या वैराग्याचे कारण ठरले नसते. कारण अशा प्रकारच्या वैराग्यामुळेच मनुष्य आपले संसार बंधन तोडून परमशांती मिळवतो. आता मी भगवंताचे उपकार मस्तकावर झेलून आणि विषयभोगाची वाईट इच्छा टाकून देऊन त्याच जगदीश्वरांना शरण जाते. आता मला माझ्या प्रारब्धानुसार जे काही मिळेल त्यावरच मी संतोष मानून श्रद्धापूर्वक जीवन व्यतीत करीन. तसेच आपले आत्मस्वरूप अशा या प्रियतम प्रभूंच्या बरोबर विहार करेन. हा जीव संसाराच्या विहिरीत पडला आहे. विषयाने याला अगदी आंधळे केले आहे. कालरूपी अजगराने याला आपल्या दाढेत पकडले आहे. आता याचे रक्षण करणारा भगवंताखेरीज दुसरा कोणी आहे? ज्यावेळी जीव सर्व विषयापासून विरक्त होतो त्यावेळी तो स्वतःच आपले रक्षण करतो. म्हणून हे सर्व जग कालरूपी अजगराने ग्रासले आहे, हे अत्यंत सावधानपूर्वक जाणले पाहिजे. अवधूत म्हणतात, असा निश्चय करून पिंगला वेश्येने धनवंतांची व्यर्थ आशा करणे सोडून देऊन ती आपल्या अंथरुणावर शांतपणे जाऊन झोपली. खरोखर आशा हेच सर्वात मोठे दुःख आहे आणि निराशा हे सर्वात मोठे सुख आहे. पिंगला वेश्येने जेव्हा पुरुषांची आशा सोडली तेव्हाच ती सुखाने झोपू लागली. विषयाची आशा करू नये हे पिंगलेकडून शिकावे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ ऐकण्यात तुम्ही यशस्वी झाला आहात म्हणून तुम्हाला खूप खूप धन्यवाद.